नमस्कार प्रेक्षकांनो, तर आज आपण पाहणार आहोत सुकन्या करणार आहे खूप मोठा खुलासा की त्याने रोहिणीने आणि राहुलनेच आपल्या कलाला मारलेला आहे हे सिद्ध होणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओ छोटासा आहे आणि त्याहीपेक्षा मोठा खुलासा आहे की आज चांदेकरची पूर्ण फॅमिली संपवणार आहेत. तर त्यामध्ये पाहूया आपण की कशा प्रकारे. आता आपल्या सुकन्याला आठवतं की माझ्याकडे कलाचा मोबाईल आहे. ते म्हणजे कसं, अद्वैत विचारतो की कलाचा मोबाईल जर सापडला असता तर बऱ्याच मोठ्या गोष्टींचा उलगडा झाला असता. तेव्हाच आठवतं सुकन्याला की त्या ॲक्सिडेंटच्या वेळेस कुणीतरी माझ्या पर्समध्ये मोबाईल टाकलेला आहे आणि हे ती अद्वैतला सांगते. मग अद्वैत म्हणतो चल पटकन मला दाखव मोबाईल कुठे आहे. तेव्हा मोबाईल पाहतात ती लोकं तर तो स्विच ऑफ असतो आणि तो मोबाईल ती त्याच्या हातात देते. तो बघतो तर तो खरंच कलाची आठवण काढतो आणि म्हणतो माझी कला. आणि यानंतर ती म्हणते सर सावरा स्वतःला, इकडे द्या मोबाईल, मी चार्जिंगला लावते. आता ती मोबाईल चार्जिंगला लावते आणि पटकनच ते सांगते मलाही माहीत नव्हतं की हा मोबाईल नेमका कोणाचा आहे, पण आत्ता तुमच्या तोंडातून गेलं की मोबाईल सापडला असता तर तर मला एक कळलं की माझ्याकडे कोणाचा तरी मोबाईल आहे आणि त्या ॲक्सिडेंटच्याच वेळेत आलेला आहे. आता मी हा मोबाईल चार्जिंगला लावते, आपल्याला कळूनच जाईल की नेमकं काय झालं होतं. आता हा मोबाईल चार्जिंग झाल्यावरती ती म्हणते की बघा सर, याच्यामध्ये चार्जिंग झालेले आहे, पटकन बघा. आणि तेवढ्यातच अद्वैत मोबाईल हातात घेतो आणि एक व्हिडिओ पाहतो. त्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलेलंच असतं की आपला राहुल सांगत असतो की पहिलं याला संपवायचं म्हणजेच अद्वैतला. आणि रोहिणी म्हणते म्हणजे सगळी प्रॉपर्टी आपल्या घशात. एवढं बोलून वकिलांसोबत हे सगळं बोलणं चालू असतं आणि तेव्हाच तिकडे कलाकडे त्यांची नजर जाते. हे त्यांना त्या व्हिडिओमध्ये दिसतं आणि हा फ्रॉड त्यांनीच केलेला आहे हे सुद्धा दिसतं. तेव्हा हा मोठा खुलासा त्यांच्या हाताला लागलेला असतो. आता सुकन्या म्हणते की हे सगळं आपल्याला माहितीच आहे, पण आपण शांत राहूया. आता आपण ज्या दिवशी आपली मोठी पार्टी होणार आहे, चांदेकर घराला आपल्या पन्नास वर्ष पूर्ण होणार आहेत, त्या दिवशी हा आपण खुलासा करूया. आणि तेव्हाच सुकन्या म्हणते एवढी घाणेरडी माणसं असतील असं मला कधी वाटलंही नाही. मी कलाला फक्त पाच मिनटं भेटली, पण त्यातच तिने मला किती प्रेम आम्ही आणि जिव्हाळा लावला, याच्यातून मला किती वाईट वाटत आहे. आणि असं बोलून सुकन्यासुद्धा रडायला लागते की ती किती चांगली होती आणि तिचे खूप माझ्यावरती उपकार आहेत आणि त्या उपकारांची परतफेड मी करणारच आहे. तेव्हा चांदेकर म्हणतो कलाने तिच्या घरासाठी तिचा जीव घालवलेला आहे. आणि आता तो म्हणतो मी यांना सोडणार नाही आहे. तेव्हाच आबांना खाली घेऊन जातात आणि त्यांचा आता पुढचा प्रोग्राम जो असतो की घराला पन्नास वर्ष झालेले आहेत, हा जेव्हा प्रोग्राम असतो तेव्हा आबा सांगतात की आपण हा प्रोग्राम करायचा आहे आणि त्यासाठी मी तुमच्या फॅमिलीलासुद्धा बोलवलेलं आहे, म्हणजे आपल्या कलाच्या आई वडिलांनासुद्धा बोलवलेलं आहे असं सांगतो. तेवढ्यात कलाच्या आई वडीलसुद्धा तिथे येतात आणि ते सगळे एकमेकांना नमस्कार करतात आणि म्हणतात कला असती तर खूप बरं झालं असतं, कलाच्या भरपूर साऱ्या आठवणी आहेत आणि कलाला क्षणोक्षणाला आम्ही आठवण आम्हाला येत असते, आम्ही तिला विसरूच शकत नाही. आता सगळ्या चांदेकर फॅमिलीने पाहिलेलं असतं की ते लोकं आलेले आहेत आणि ह्यांच्याही चेहऱ्यावरती खूप खुशी झालेली असते. राहुल, रोहिणी आणि अनामिका सोडून यांच्या सगळ्यांच्या चेहऱ्यावरती खूप आनंद असतो. आता इथे आपली नैनासुद्धा जाऊन आईला भेटते आणि म्हणते की आई, मी कलाला खूप मिस करत आहे आणि मला तिची खूप आठवण येते, आत्ता ती आपल्यासोबत असायला पाहिजे होती. तेव्हा आई म्हणते की कलाला आम्हीही स म्हणजे क्षणोक्षणी आठवण काढतो आणि त्यामुळे आम्हाला अन्नसुद्धा गोड लागत नाही. तेवढ्यात आपली संगीता म्हणते की चांदेकर तुम्ही जावई बापू तुम्ही ना तिला कला म्हणू नका, ती तुमची तर खरे आहे ना. तेव्हा ते सगळेजण हसायला लागतात आणि म्हणतात हो, माझी तर ती खरे आहे. आपल्या कलाच्या वडिलांना आणि तिच्या बहिणीला सुद्धा खूप वाईट वाटलेलं असतं की ताई असायला हवी होती तर सगळ्या गोष्टींना मजा आली असती. आता चांदेकर मनातल्या मनात हसतो आणि त्याला वाटतं की माझ्या कलाचं हृदय माझ्यासोबत आहे. तेवढ्यात दरवाजावर एक जण येतो केक घेऊन. आता ते तो डिलिव्हरी बॉय आल्यानंतर केक घेऊन आपली रोहिणी इथे काय करते माहिती आहे का, तो केक घेऊन किचनमध्ये जाते आणि त्याच्यामध्ये विष टाकते. आता विष त्याच्यामध्ये मिक्स करते आणि सगळ्यांनाच ती खाऊ खायला देणार असते. बघा, केक जेव्हा आणलेला असतो आणि तो किचनमध्ये घेऊन जाऊन ती त्यांच्या माघारी विष टाकते आणि हा केक सगळ्यांना खायला देते. आणि तेव्हाच मात्र सगळेजण खाता खाता खोकला यायला लागतो. सगळेजण आनंदात असतात, केक खात असतात. कु अद्वैत चेहऱ्यावर जाणवूही देत नाही की त्यांचं सत्य मला कळालेलं आहे. आणि या सगळ्या गोष्टीमध्ये सगळ्यांनाच खोकला यायला लागतो आणि तेव्हा ते सगळेजण अस्वस्थ होऊन जमिनीवर पडायला लागतात. आणि हे पाहून मात्र अनामिका, रोहिणी, राहुल खूप मोठमोठ्याने हसत असतात आणि म्हणतात आता कसं झालं, आता सगळी फॅमिली संपणार आहे आणि सगळी प्रॉपर्टी आमच्या घशात जाणार आहे आणि मी या घरातली मालकीन बनणार आहे. खूप नाटक चाललं होतं यांचं, त्यामुळे आता सगळी फॅमिली संपणार आहे. त्या कलाला जसं संपवलं ना तसंच या सगळ्यांना मरावं लागणार आहे. आता हे सगळेजण मरतील. आणि ही नैनासुद्धा स्वतःला खूप शहाणी समजत होती ना, तर या नैनालासुद्धा तिकडेच पाठवून दिलं जिकडे तिची बहीण आहे. आता सगळेजण मेलेत म्हणून ती मोठा खुलासा करते की कलाला सुद्धा मीच मारलं होतं आणि या सगळ्यांना सुद्धा मीच मारलेलं आहे. आता मी फक्त राणी बनून राहणार आहे आणि सगळ्या ऑर्डर सोडणार आहेत. तर प्रेक्षकांनो, तुम्हाला काय वाटतं, सगळे मृत्यूच्या दाराशी जातील का आणि सगळी प्रॉपर्टी रोहिणीला भेटेल का? जे केलं ते योग्य केलेलं आहे का, हे तुम्ही मला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि पुढील भाग पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू नवीन अपडेटसोबत.